आपल्याला असं वाटतं की कॅन्सरला हरवणं शक्य आहे किंवा नाही, किंवा काहीतरी खूप अवघड गोष्ट आहे का कॅन्सरला हरवणं. आंघोळ करताना तुम्ही बऱ्याचदा प्लास्टिकचा वापर हा मोठ्या प्रमाणात होतो. प्यायचं पाणी प्लास्टिकमध्ये ठेवणं हे तुम्ही बदल करायला हवा. चहाच्या दुकानावर गेल्यावर तुम्ही जर प्लास्टिकमध्ये तो गरम चहा पिताय किंवा प्लास्टिकच्या बॅगमधनं तुमच्या खाण्याची पार्सलं प्लास्टिकच्या बॅगमध्ये येत असेल तर कृपया हे बंद करा. कॅन्सरला हरवणं सहज शक्य आहे. फक्त हे पाच बदल तुम्ही रोजच्या दैनंदिन जीवनात आचरणात आणा. नमस्कार, मी डॉक्टर सचिन नांदेडकर. आपल्याला असं वाटतं की कॅन्सरला हरवणं शक्य आहे किंवा नाही, किंवा काहीतरी खूप अवघड गोष्ट आहे का कॅन्सरला हरवणं, तर थेंबे थेंबे तळे साचे हे तसं अजिबात नाही. तुमच्या रोजच्या जीवनामध्ये जर तुम्ही छोटे पाच बदल जरी मोठ्या प्रमाणात केले तरीसुद्धा तुम्ही कॅन्सरपासून सहज दूर राहू शकता. मग ते कोणते? बदल क्रमांक एक, तुम्ही ज्या भांड्यांचा वापर जेवणामध्ये आहारात करताय, आपण बऱ्याचदा स्टीलचा वापर करतो, तर त्याऐवजी जर तुम्ही मातीची भांडी त्याला वापरू शकला, त्याला तुम्ही चांदीची भांडी वापरू शकला, त्याला तुम्ही तांब्याची किंवा पितळेची कलईची भांडी वापरू शकला आणि हा वापर जेवढा तुम्ही वाढवाल तेवढं तुम्ही कॅन्सरपासून दूर राहणार आहात. त्याचं कारण असं आहे की आहार तयार होताना जो होणारा संस्कार आहे त्याने पचन तुमचं उत्तम पद्धतीने होणार आहे. सूक्ष्म पचन उत्तम झालं तर तुमचं साहजिकच शरीरातले धातू उत्तम बनतात आणि तुम्ही या मोठ्या गंभीर विकारांपासून लांब राहता. बदल क्रमांक दोन, आंघोळ करताना तुम्ही बऱ्याचदा प्लास्टिकचा वापर हा मोठ्या प्रमाणात होतो, तर त्याऐवजी तुम्ही तांब्याची बादली किंवा धा कोणत्याही धातूची जर बादली वापरू शकला तर आंघोळीच्या वेळेस पुन्हा हा मोठा बदल हा तुम्हाला कॅन्सरपासून लांब ठेवू शकतो. बदल क्रमांक तीन, प्लास्टिकचा मुद्दा आलाच आहे तर अजून प्लास्टिक आपण कुठे कुठे अतिप्रमाणात वापरतो. पाण्याच्या पिण्याच्या बाटल्या, यात आपण पिणारं पाणी सत्तर टक्के शरीरात पाणी आहे आणि पाणी आपल्या आरोग्याला किती महत्त्वाचं आहे हे आपल्यासारख्या सुजाण प्रेक्षकांना सांगण्याची आवश्यकता नाही. मग प्यायचं पाणी प्लास्टिकमध्ये ठेवणं हे तुम्ही बदल करायला हवा. चहाच्या दुकानावर गेल्यावर तुम्ही जर प्लास्टिकमध्ये तो गरम चहा पिताय किंवा प्लास्टिकच्या बॅगमधनं तुमच्या खाण्याची पार्सलं प्लास्टिकच्या बॅगमध्ये येत असेल तर कृपया हे बंद करा आणि कॅन्सरपासून दूर राहा. बदल क्रमांक चार, आंघोळ करताना, केस धुताना, दात घासताना आम्हाला फेसचं व्यसन लागलंय. फेस झाल्याशिवाय स्वच्छ वाटत नाही. फोमिंग एजंट हवा, पण जर असा फोमिंग एजंट जर कॅन्सर वाढवणार असेल तर त्यापासून तुम्ही लांब नको का राहायला.
ठीक आहे, त्याला पर्याय म्हणून तुम्ही आवळा पावडर, रिठा पावडर, त्रिफळा पावडर यासारखे नैसर्गिक फोमिंग एजंट वापरा किंवा त्यासोबत तांदूळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ हे कधीतरी साबणाऐवजी वापरून बघा, म्हणजे तुम्ही सहज कॅन्सरपासून लांब जाणार आहात. आमच्याकडे कांतीप्रभा नावाचं एक उटणं आम्ही बनवलं आहे. तर अशी उटणी किंवा वनौषधी असणाऱ्या जर पदार्थ तुम्ही साबणाचा पर्याय म्हणून, शॅम्पूचा पर्याय म्हणून, तुमच्या टूथपेस्टचा पर्याय म्हणून जर वापरायला सुरुवात केली ना, तर कॅन्सर तर लांब राहणारच आहे, पण त्यासोबत तुमचे तुम्ही दीर्घकाळ तरुणसुद्धा राहाल. तुमचे केस वाढतील, केस गळणं कमी होईल, तुम्हाला शांत झोप लागेल, तुमच्या दातांचं आरोग्य सुधारेल, दातसुद्धा जास्ती वर्ष त्यांचं लाईफ वाढणार आहे. जर आपल्याला कॅन्सरला दूर ठेवायचं आहे तर साबणाऐवजी तुम्ही कांतीप्रभा उद्वर्तन वापरून बघा, टूथपेस्टऐवजी तुम्ही दंतामृत वापरून बघा, शॅम्पूऐवजी तुम्ही सुकेशा पॅक वापरून बघा. हे आमच्याकडे तयार उपलब्ध आहे. जर तुम्हाला याची आवश्यकता असेल तर नक्की आमच्याशी संपर्क साधा आणि कॅन्सरला दूर ठेवा.